सर्वांना या ठिकाणी नमस्कार. आपण या ठिकाणी आज इंग्लिशची टेस्ट बघतोय आणि इंग्लिशमध्ये ना व्होकॅबमध्ये synonyms. आजचे प्रश्न synonyms वर असणार आहेत, उद्याचे प्रश्न antonyms वर असणार आहे. वन वर्ड मी पुढच्या 3-4 दिवसामध्ये तुम्हाला हे टॉपिक वाईज व्होकॅब कव्हर करतोय, कारण की TCS पॅटर्नमध्ये तुम्हाला माहिती आहे की व्होकॅबलरीवर सातत्याने प्रश्न येत आहेत आणि आपल्याला ते करायची. ABHYAS KATTA नावाचं ऍप्लिकेशन आहे, हा नंबर आहे, ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहे त्यांनी परीक्षेचं नाव आणि डेमो पेपर पाठवा असा या ठिकाणी मेसेज करायचा आहे. तुम्हाला QR code, demo paper सगळे भेटून जातील. मुख्य सेविकेचे असतील, समाज कल्याणचे असेल, महिला बालविकासचे असेल, सगळे. चला पहिला प्रश्न. आणि हे जे प्रश्न मी घेतलेले आहेत ना, हे वेगवेगळ्या परीक्षांना आलेले आहेत. काही TCS ला, काही IBPS ला, काही MPSCच्या वेगवेगळ्या परीक्षांना, म्हणजे वारंवार येणाऱ्या प्रश्नांमधले हे प्रश्न आहे, हे आपल्या आधी आलेच पाहिजे. बघा, choose the word which means haughty. Haughty हा शब्द दिलाय आणि त्याचा समानार्थी शब्द, त्याचा मिनिंग विचारलाय, मीन्स मिनिंग पुढे दिलंय imperial, umpire, empire, imperious. Naughty म्हणजे काय? इंटरेस्टिंग असा हा शब्द या ठिकाणी आहे. हॉटी, सॉरी हॉटी म्हणजे काय? हॉटी हा शब्द आहे. बघा पहिला जे या ठिकाणी तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, अरे इम्पेरियल. इम्पेरियल तुम्ही काही जाहिरातीमध्ये वगैरे ऐकलं असेल बघा, एखादा महान असं काहीतरी असेल, सर्वश्रेष्ठ असेल, त्याला आम्ही इम्पेरियल असं म्हणतो. अंपायर तुम्हाला सांगायची गरज नाही, पंच म्हणजे अंपायर. ओके, एखादा मध्यस्थी असतो, लवाद असतो, त्याला अंपायर. आणि एम्पायर कशाला म्हणतो आम्ही? एम्पायर म्हणजे साम्राज्य. बघा हे श्रेष्ठ आहे, हे पंच आहे, हे साम्राज्य आहे. इम्पेरियस नावाचा आणखी एक शब्द आहे. इम्पेरियस म्हणजे काय? इम्पेरियस म्हणजे ज्याच्यामध्ये घमंड आहे, जो उद्धट आहे, ज्याच्यामध्ये गर्व आहे, त्याला आम्ही हॉटी म्हणतोय. लिहून घ्यायचे, प्रत्येक शब्दाचे अर्थ लिहून घ्यायचे, चर्चा करायची आपल्या मित्रमैत्रिणींशी हे लेक्चर बघितल्यानंतर. काय हॉटी म्हणजे इम्पेरियस, गर्विष्ठ, घमंडी, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे मी जातोय, choose the correct synonym of accurate. बघा आता हा सोपा आहे तुमच्यासाठी, हा म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आपण वापरतो, पण आलेला आहे correct, right, exact, up to the mark. आता इथे विषय काय माहितीये का, सोपा आहे पण याने अवघड का केलं माहितीये का? सगळे असे करेक्ट, राईट, अरे ॲक्युरेट म्हणजे सगळं सारखं वाटायला लागलं आम्हाला. 2 नंबरचा प्रश्न आहे, इथे तर घोळ होतो मग, इथे तर घोळ होतो. ॲक्युरेटचा करेक्ट, ॲक्युरेट म्हणजे काय? तंतोतंत जुळणार. काय म्हणतील मग करेक्ट येईल? नाही. काय म्हणतील राईट येईल? नाही. काय म्हणतील एक्झॅक्ट येईल? नाही. अप टू the mark म्हणजेच ॲक्युरेट. दिसायला किती सोपा वाटला वर प्रश्न. अरे काय असे मराठीतले प्रश्न विचारतात का? ॲक्युरेट तर आम्ही मराठीत वापरतो.
पण आम्ही मराठीमध्ये हे सगळंच वापरतो. उत्तर मात्र 4 येत आहे. कसा फसतो ना माणूस ते इथे बघा. त्यामुळे सांगतोय, एक एक प्रश्न डोळ्यात तेल घालून तुम्हाला करावा लागेल. अभ्यास कट्टा ॲपवर मी तुम्हाला असे व्होकॅबचे आधी ऑलरेडी सेशन घेतलेले, तुमच्या FASTRACK बॅचेसमध्ये ते अवेलेबल आहे. तुम्हाला बघायचं आहे, तुम्हाला वेळ द्यायचा आहे, तुम्ही बघतायत का, तो तुमचा विषय. Select the correct meaning. बघा, correct meaning of the underline word in the sentence. The club kept more than one stand by in case anyone was injured. बघा, स्टँड बाय म्हटलेलं आहे. या स्टँड बायचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. First aid box, doctor, reserve, nurse. Stand by म्हणजे काय? हा शब्द सुद्धा एक जनरल यूज मध्ये आपण आणतो बरं, आणतो आपण जनरल यूज मध्ये, पण त्याचा अर्थ आम्हाला कळतोय का? त्याचा अर्थ आम्हाला सांगता आला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा, पहिलं फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय आम्हाला माहिती आहे, प्रथमोपचार पेटी, बरोबर, तो विषय. आता इथे थोडंसं वाक्य जरी बघितलं तुम्ही, the club kept more than one stand by in case anyone was injured. मग तुम्ही म्हणाल काय प्रथमोपचार बॉक्स ठेवतात का, डॉक्टर ठेवतात का, रिझर्व्ह ठेवतात का, नर्स ठेवतात का? स्टँड बाय म्हणजे काय? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. स्टँड बाय हा शब्द तुमच्यासाठी महत्वाचा आहे आणि हा कामाचाच आहे. काही गोष्टी रिझर्व्ह ठेवणं, काही गोष्टी राखीव ठेवणं, त्यासाठी स्टँड बाय हा शब्द आहे. राखीव, रिझर्व्हसाठी हा शब्द आहे. पुढे करेक्ट मिनिंग तुम्हाला सांगायचं अंडरलाईन वर्डचा. Good reading is the best antidote for boredom. Antidote हा शब्द सुद्धा तुम्हाला माहीतच असला पाहिजे. तुम्ही कोणती परीक्षा द्या, कोणतीही फ्युचरमधली तलाठी द्या, ग्रामसेवक द्या, वनरक्षक द्या, कंबाईनच्या मेन्स द्या, तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे. एमपीएससी वाल्यांसाठी सुद्धा हे महत्वाचं ठरणार आहे, कारण की शब्द याला काही चॅलेंज नाही, कुठे काय येईल काही सांगता येत नाही. अँटीडोट असं म्हटलेलं आहे. अँटीडोट म्हणजे काय? एखादा उपाय म्हणतो आपण त्याला, रामबाण उपाय असा शब्द आहे खरं म्हणजे त्याला मराठीत. आणि आता हे रामबाण उपाय म्हटलं की तुम्ही चुकत नाही, ज्यांचा थोडा अभ्यास आहे. अनेक्डोट, ॲपॅरेटस, रेमेडी, इमेटिक, प्रत्येक शब्द आहे, प्रत्येक शब्दाला त्याचा त्याचा अर्थ आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी हा 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अनेक्डोट म्हणजे काय? एखादा प्रसंग आपण सांगतो ना एखाद्याला, कथा, गोष्ट वगैरे, त्यासाठी हा शब्द वापरला. गमतीशीर प्रसंग सांगताय तुम्ही, अनेक्डोट, गमतीशीर प्रसंगासाठी हा शब्द आहे. ॲपॅरेटस म्हणजे काय? बघा, ॲपॅरेटस म्हणजे आपण काही कुठे गेलो, काही दुकानात वगैरे किंवा एखाद्या प्रयोगशाळेमध्ये, तिथे जे उपकरणं असतात ना, त्याला हा शब्द आहे. उपायासाठी रेमेडी शब्द आहे, रामबाण उपाय, उपायासाठी रेमेडी हा शब्द आहे. मग तुम्हाला इमेटिक काय? इमेटिक म्हणजे ते ओकारी वगैरे, ते उलटी येते, ते उलटी आणण्याचं औषध जे असतं त्याला एमेटिक म्हटलं जातं. ते आम्ही ओमेटिंग म्हणतो ना, ओमेटिंग आणणारा एमेटिक. मी प्रत्येक शब्दावर काम करतोय, तुम्हाला प्रत्येक शब्दाचे अर्थ मी या ठिकाणी देतोय आणि मला वाटतं तुम्ही यामधून पॉवरफुल बनतायत. Power, word power. पुढे फ्रॅगिल, बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. इझिली ब्रेकेबल, डेलिकेट, त्याच्यानंतर वीक, त्याच्यानंतर लाईट वेट. उत्तर मला पाहिजे FRAGILE. Okay, interesting आहे आणि महत्वाचं आहे.
Fragile,
sorry, याचा मला वाटलं उच्चार आपला चुकलाच आहे.
fragile,
फ्राजाल, काय फ्राजाल असा उच्चार याचा.
fragile.
बघा बरं का, आपला किती घोळ होतो. मला वाटलंच ते, मी लगेच चेक केलं, फ्राजाल असा उच्चार या. म्हणजे आता तुम्ही विसरत नाही, मी विसरत नाही. चला, मी तुम्हाला आधी सांगितलं, मी लय तज्ञ नाही इंग्लिशचा. फ्राजाल स्पेलिंग कशी आहे? जालात फसवणारा असा fragile, easily breakable, delicate, weak, light weight, fragile. हटके कार्यक्रम आहे ना, उच्चार मिनिंग आता नाही विसरत तुम्ही. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय काय तुमच्या समोर ऑप्शन दिलेले आहे. पहिलं बघा, ब्रेकेबल इझिली म्हणजे सहज तोडण्या मोडण्या जोग. दुसरं जे आहे डेलिकेट म्हटलेलं आहे. काय म्हटलंय? डेलिकेट म्हटलंय. डेलिकेट म्हणजे काय? नाजूक, कोमल, कमकुवत. बघा, कमकुवत. आणि हाच या ठिकाणी उत्तर आहे. फ्रॅजालचा अर्थ आहे वीक. वीक असं वाटतं बरं शब्दशः, आपण तसं नाहीये. तुम्ही म्हणाल वीक आणि याचं तर सारखं आहे, पण त्याचा अर्थ, त्याचं उत्तर काय दिलं ते तर आम्हाला, त्यासाठी तर आम्हाला अभ्यास करायचा आहे ना. मग लाईट वेट सुद्धा तुम्ही म्हणाल हलकं वजनदार नाहीये ते, पण उत्तर याचं डेलिकेट आहे हे लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. Choose the correct synonym of profusely. बघा बरं, प्रोफ्युजलीचा अर्थ काय होतोय, सिनॉनिम काय म्हणतोय? Abundantly, clumsily, promptly, knowingly, profusely. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. अब्युंडंटली म्हणजे काय? म्हणजे मोठ्या प्रमाणावर, मुबलकपणे, अब्युंडंटली. क्लमजी म्हणजे काय? असं बेढब वगैरे म्हणतो ना आम्ही, ज्याला आकार उकार नाहीये तो, त्याला आम्ही क्लमजी म्हणतोय. आणि प्रॉम्प्टली म्हणजे आम्हाला माहिती आहे, एकदम तत्परतेने किंवा एकदम चांगलं, सुटसुटीत, त्यासाठी प्रॉम्प्टली शब्द आहे. आणि हे नोईंगली म्हणजे माहीत असताना जाणून बुजून, हेतू पुरस्सर आपण जे करतोय त्याच्यासाठी. आता इथे प्रोफ्युजली म्हणजे काय, तर मोठ्या प्रमाणामध्ये, अब्युंडंटली मोठ्या प्रमाणामध्ये, प्रोफ्युजलीचा अर्थ तुम्हाला माहीत असला पाहिजे. ओके, मी पुढे जातोय. Select the correct meaning of the underline word in the sentence. Mathura Hunt is celebrated for its ancient temple. आता सेलिब्रेटेड या शब्दाचा अर्थ कोणाला माहिती?
Visited, counted, famous, recommended for visit. Mathura Hunt is celebrated for its ancient temples. Mathura hunt, hunt या शब्दाला सुद्धा अर्थ आहे भारी. आता हे सेलिब्रेटेड म्हणजे काय? आता व्हिजिटेड म्हणजे भेट देणे, काउंटेड म्हणजे मोजणे, रिकमेंडेड फॉर व्हिजिट म्हणजे तुम्ही एखाद्याला त्या ठिकाणी सांगणे बाबा इथं जा, हे चांगलं आहे, रिकमेंड करणे, ओके, शिफारस करणे म्हणतो आपण त्याला. पण फेमस प्रसिद्ध आहे, सेलिब्रेटेड आहे. जनरल या हा शब्द काही फार अवघड होता असं माझं म्हणणं नाहीये आणि तुम्ही तो चुकवणार नाहीये. Choose the correct synonym. Elegant. बघा इलेगंट म्हणजे काय? इंटेलिजंट काय म्हणतो? इंटेलिजंट, रिफाईन, इंटिमेट आणि हे फ्रुगल आहे. हे फ्रुगल आहे. ते आधीच जे होतं तो विषय वेगळा होता, हे फ्रुगल आहे, लक्षात ठेवा. ओके, ते फ्रॅजॉल वेगळं होतं, त्याची स्पेलिंग वेगळी होती, फ्रुगल आहे. इलेगंट म्हणजे काय? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. त्याला पहिलं इंटेलिजंट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, हुशार आहे, कुशाग्र बुद्धिमत्तेचा आहे. दुसरं रिफाईन म्हणजे काय? रिफाईन ऑइल माहिती ना? रिफाईन ऑइल ज्याच्यावर प्रोसेस केलेली आहे किंवा आपल्या माणसाच्या भाषेमध्ये जो सुसंस्कृत आहे त्यासाठी तो रिफाईन शब्द वापरला जातो. तिसरं इंटिमेट करणे म्हणजे आपण एखाद्याला सांगतोय एकदम घनिष्ठ असल्यासारखं, इंटिमेट. इंटिमेट शब्द येईल आता लक्षात हळूहळू तुमच्या. हा, इंटिमेट. आणि तो जो फ्रुगल आहे तो म्हणजे कंजूससाठी वापरलेला शब्द आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. इथे जे आहे रिफाईन, प्रोसेस केलेला, चांगल्या व्यक्तिमत्वाचा, इलेगंट, सुसंस्कृत, त्यासाठी शब्द चुकणार नाही. मी जेवढे जेवढे शब्द घेणार आहे तेवढे तुम्ही अजिबात चुकणार नाही. मी म्हणत नाही तुम्हाला म्हणजे या एका टेस्ट पेपरमधून प्रश्न तुमच्या परीक्षेत येतात असं नसतं. मी आतापर्यंत असे किमान 20 लेक्चर्स घेतलेले फक्त व्होकॅबवर, म्हणजे सिनॉनिम antonyms वर आपल्या जवळपास 20 15 एक लेक्चर झाले असतील. तुम्हाला बघायला लागतील, मॅक्झिमम बघायला लागतील, स्वतःला वाचायचं आहे. ॲडमॉनिश, व्होकॅब वाढवावं लागेल, वाढवावं लागेल. ॲडमॉनिश म्हणजे काय? वॉर्निंग, पनिशमेंट, सेंटेन्स, फ्रीडम. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, मी हे वेगवेगळ्या परीक्षांचे प्रश्न घेतलेले, TCSचे, IBPSचे, MPSCचे, त्याचा तुम्हाला फायदा होईल निश्चितपणे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ॲडमॉनिश म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. वॉर्निंग, वॉर्निंग म्हणजे इशारा देणे, पनिशमेंट म्हणजे शिक्षा, सेंटेन्स म्हणजे सुद्धा शिक्षा. ते आपलं सेंटेन्स ते वाक्य वेगळं आहे, ही शिक्षा आहे. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य. मग इथे ॲडमॉनिश म्हणजे काय? ॲडमॉनिश म्हणजे एखाद्याला इशारा देणे. काय? एखाद्याला इशारा देणे, एखाद्याला वॉर्निंग देणे. वॉर्निंग प्रत्येकाची पद्धत वेगळी असते वॉर्निंग देण्याची, तुम्ही देत असाल कोणाला तरी. ॲडमॉनिश लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. Select the accurate meaning of inculcate. Inculcate मग deep impression, bad influence, immoral, teaching, inculcate म्हणजे काय? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इनकल्केट हा शब्द तुम्हाला या ठिकाणी माहित असला पाहिजे. बघा, डीप इम्प्रेशन म्हणजे काय? एखाद्याच्या मनावर बिंबवणे, खोलवर बिंबवणे, त्यासाठी डीप इम्प्रेशन हा शब्द आहे. बॅड इन्फ्लुएन्स म्हणजे काय? तुम्हाला लगेच कळेल, अरे काहीतरी चुकीचं या ठिकाणी प्रभाव पडणे, आपण म्हणतो ना बॅड इम्प्रेशन, तसं ते बॅड इन्फ्लुएन्स, त्यासाठी शब्द म्हणतो बॅड आहे, चुकीचा प्रभाव पडणे वगैरे आपण त्याला म्हणतोय. पुढे इमोरल तुम्हाला सगळ्यांना माहिती, मोरल नसलेलं, नैतिक नसलेलं, टीचिंग आपल्याला माहिती आहे. इथे ना मनावर खोलवर रुजवणारं जे आहे, डीप इम्प्रेशन जे आहे, त्याला इन्कल्केट असा शब्द आहे. इन्कल्केट, डीप इम्प्रेशन साठीचा हा शब्द तुम्हाला माहित असला पाहिजे. आपण पुढे जातोय. बघा, Docile, docile synonym manageable, shame, hesitant, obedient शब्द आहे, आलेला आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिलं मॅनेजेबल म्हणजे काय? मॅनेज होण्यासारखं, आपल्या आटोक्यात असलेलं. शेम म्हणजे काय? लज्जास्पद, चुकण्याचा विषय नाही. शेम म्हणजे लज्जास्पद. हेजिटंट म्हणजे काय? हेजिटंट म्हणजे अडथळा आणणारा, घुटमळणारा, हेजिटंट. आणि ओबेडियंट म्हणजे आज्ञाधारक. ओके, ओबेडियंट. प्रत्येक शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगतोय. आता हे जे डोसाईल आहे याचा अर्थ होतो की आम्ही मॅनेज करून घेऊ. मॅनेजेबल हा अर्थ त्या ठिकाणी त्या शब्दाचा होतो आहे. मी पुढे जातोय. तुम्ही अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. आगामी काळातले विविध परीक्षा, ज्यामध्ये मग वनरक्षक भरती, वनसेवक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, लेखापाल भरती, रेल्वे भरती, या सगळ्यांच्या बॅचेस, बेसिक बॅचेस आपण सुरू केले आहे. आणि सध्या दोन आपल्या FASTRACK बॅच चालू आहे. एक समाजकल्याण गृहपाल निरीक्षकसाठी, महिला बालिकासाठी 15 दिवसाची, 1 महिन्याची, 45 दिवसाची असे बॅचेस आहेत. तुम्ही अत्यंत माफक शुल्कात या दोन बॅचेस घेऊ शकतात. आणि यासोबत तुम्हाला या दोन्ही परीक्षांचे टेस्ट पेपर्स पाहिजे असेल, नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला या नंबरला व्हॉट्सअपला तसा मेसेज करायचा आहे. तुम्हाला डेमो पाठवण्यात येईल, QR पाठवण्यात येईल. तुम्हाला पटलं तर तुम्ही पेमेंट करून त्या ठिकाणी ती डिटेल्स घेऊ शकतात. पण त्या नोट्स जे जे फॉलो करतील किंवा टेस्ट पेपर सोडवतील त्यांच्या स्कोअरमध्ये निश्चितपणे वाढ होणार आहे, यात काही शंका नाहीये. पुढे choose the correct synonym. Bedlam. बघा, बेडलॅम हा शब्द तुमच्या समोर. Hospital, school, mad house, orphanage. Bedlam म्हणजे काय? म्हणजे नावातच कळतं बरंचसं याच्यामध्ये. बेडलॅम, बेडलॅम, तुम्हाला बेड आहे आणि मग त्याच्यावरचा तो लॅम्प असेल, त्याचं काही आहे का? तसं नाही. हॉस्पिटल म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती, स्कूल म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती, त्याचा तर तो अर्थ होणार नाही, हे पहिले कट करा.
ऑर्फेनेज म्हणजे काय तेही तुम्हाला माहित असतं की अनाथालय वगैरे, त्यासाठी हा शब्द असतो. पण इथे जे मॅड हाऊस आहे ना, गोंधळ, मॅड म्हणजे वेड्या लोकांचं घर, ती गोंधळाची स्थिती, त्यासाठी हा बेडलाईन हा शब्द आहे. बघा बरं का, शब्दाचा अर्थ फार महत्वाचा आहे. गोंगाट, वेड्यांचं इस्पितळ आपण ज्याला म्हणतो का, ते मॅड हाऊस आहे, त्याला बेडलॅम असं आपण म्हणतोय. पुढे मी जातो, कंटेम्प्ट. बघा, contempt, disrespect, honour, contest, satisfied. Contempt म्हणजे काय? शब्द कामाचा आहे, तुमच्या दैनंदिन यूज मध्ये सुद्धा फ्युचरमध्ये हा शब्द येणार आहे. कंटेम्प्ट, कंटेम्प्ट हा शब्द महत्वाचा आहे. बघा, डिसरिस्पेक्ट म्हणजे एखाद्याचा अनादर करणे, ऑनर म्हणजे आदर, कॉन्टेस्ट, सॅटिस्फाईड म्हणजे समाधान, तुम्हाला माहिती आहे. कॉन्टेस्ट म्हणजे काय? स्पर्धा, कॉन्टेस्ट आहे त्यांच्यामध्ये, ती स्पर्धा आहे. पण इथे ना कंटेम्प्ट म्हणजे अनादर करणे, डिसरिस्पेक्ट, एखाद्याचा अनादर करणे, डिसरिस्पेक्ट साठी कंटेम्प्ट हा शब्द आहे. Select the accurate meaning of impose. बघा, डिक्टेट, डिमांड, ऑर्डर, लॉ. इम्पोजचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आला पाहिजे. चला, इम्पोज म्हणजे काय? आता पहिलं जे आहे डिक्टेट, डिक्टेटर माहिती तुम्हाला? डिक्टेटर, डिक्टेट म्हणजे आदेश देणे, हुकूम देणे, असं जरा राजेशाही थाट जरा म्हणतो ना आपण, हुकुमशाही पद्धत, त्यासाठीचा तो शब्द आहे. डिमांड म्हणजे आपली काहीतरी मागणी, ऑर्डर म्हणजे आज्ञा, लॉ म्हणजे कायदा. पण या ठिकाणी इम्पोज म्हणजे हे आदेश देणे, डिक्टेट करणे. डिक्टेटर हा शब्द तुम्ही ऐकला असेल, हुकुमशाह वगैरे, ते मुसोलिनी, हिटलर संदर्भामध्ये, तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे choose the correct synonym of the bold letter the sentence with malice towards one and all is a column attempted by Khushwant Singh. Interesting आहे, महत्वाचं आहे. मॅलिश, मॅलिश असा याचा अर्थ आहे काय? मॅलिश उच्चार याचा मॅलिश. मॅलिश म्हणजे काय? बिटरनेस, लव्ह, फ्रेंडशिप, रिक्वेस्ट. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला फ्रेंडशिप, लव्ह हे तर समानार्थी आहे, हे उत्तर येणार नाही. रिक्वेस्ट म्हणजे विनंती येणार नाही. बिटरनेस, कडवटपणा म्हणतो ना आपण, कडवटपणा, कडवटपणा असतो ते जे संपादकीय लिहिलेले असतात ना, सरकारवर टीका असते, मॅलिश हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो न्यूजपेपर मधल्या, कुठे कुठेही वापरला जातो तो. पुढे डिफेक्शन, डिफेक्शन म्हणजे काय? Failure, deviation, cheating, courtesy. Defection, 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डिफेक्शन म्हणजे काय? फेलर म्हणजे आपल्याला माहिती आहे, अपयशी वगैरे, त्यासाठी शब्द आम्ही वापरतो. डिव्हिएशन म्हणजे काय? डिव्हिएशन हा शब्द आहे बरं का, हा म्हणजे असाही उलटाही विचारला गेलाय. डिव्हिएशनचा अर्थ निवडा. ते आपण गेल्या वर्षी पक्षांतर बघितले ना, म्हणजे ते एक आतून वृत्ती असेल, नाही मला हे नाही दुसरं करायचं, काही सोडून जायचं, एखाद्याला धोका द्यायचा, तसा जो प्रकार आहे का त्याला डिफेक्शन म्हटलं जातं. दूर जाणे एखाद्यापासून, पक्षापासून दूर जाणे, एखाद्या व्यक्तीपासून दूर जाणे, त्यासाठी डिव्हिएशन शब्द. चिटिंग वेगळं आहे, कर्टसी वेगळं आहे. चिटिंग म्हणजे आपल्याला माहिती आहे, कर्टसी म्हणजे एक प्रामाणिक हे आज्ञाधारकपणा, थोडंसं नम्रता, त्यासाठी हा कर्टसी हा शब्द वापरला जातो. ओके, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे.
16 नंबरचा प्रश्न जो आहे तो तुमच्या समोर आहे. कर्टसी, सौजन्य लेटर वगैरे, कर्टसी पत्र आपण पाठवत असतो कोणाला तरी. पुढे choose the correct synonym to the bold letter the sentence woman that woman the other name is vanity. Vanity हा शब्द सुद्धा आलेला आहे बरं. विकनेस, कॉन्सियट, डेक्स्टेरिटी, सॅक्रिफाईस. मला वाटतं हा आपल्याच आधीच्या सेशनमध्ये कुठेतरी झालेला आहे, मला आठवतोय हा. विकनेस म्हणजे काय? कमकुवतपणा. कन्सियट म्हणजे घमेंड. ओके, आता हे डेक्स्टरिटी म्हणजे काय माहिती का? हस्तकौशल्य, एखाद्यामध्ये स्किल असतं ते. आणि सॅक्रिफाईस म्हणजे एखाद्यासाठी आपण बलिदान देणं वगैरे जे म्हणतो त्याला सॅक्रिफाईस हा शब्द वापरला जातो. हा व्हॅनिटी, व्हॅनिटी हा शब्द महत्वाचा, याचा अर्थ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. व्हॅनिटी म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. गर्विष्ठपणा ज्याला आपण म्हणतो, आपण सुरुवातीला हा प्रश्न मला वाटतं हे केला, तिकडे डिस्कस केलाय. कन्सियट म्हणतोय आपण त्याला, गर्विष्ठ, घमेंड असलेला, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे जातोय. करेक्ट सिनॉनिम म्हटलंय तुम्हाला, he is too intelligent not to solve this naughty problem. आता हा नॉटी प्रॉब्लेम हे ऍडजेक्टिव्ह आहे, नॉटीसाठी प्रॉब्लेमसाठी वापरलं. नॉटी म्हणजे कसं असणार आहे माहिती आहे? कठीण असणार आहे की सोपं असणार आहे? Not to solve, जो सोडवले जात नाही तो कसा असणार? सिरियस, टँगल्ड, युनिव्हर्सल, पेटी. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. कसं असणार? सिरियस म्हणजे गंभीर असणार तो. दुसरं टँगल्ड म्हणजे क्लिष्ट असणार तो. तिसरं जे आहे युनिव्हर्सल, तो तुम्हाला माहिती युनिव्हर्सल म्हणजे काय, वैश्विक स्वरूपाचा तो प्रॉब्लेम असणार आहे का? आणि चौथं जे आहे पेटी म्हणजे एकदम चिल्लर असणार आहे का, आपली भाषा गौण स्वरूपाचा असणार आहे का? टँगल्ड म्हणजे गुंतागुंतीचा, टँगल म्हणजे गुंतागुंतीचा, नॉटी म्हणजे गुंतागुंतीचा. तुम्हाला या ठिकाणी उत्तर 2 तुमचं आलं पाहिजे. काय आलं पाहिजे? उत्तर 2 तुमचं आलं पाहिजे. पुढे जातोय मी. Select the accurate meaning of imitate, copy, जज, डिस्क्रिमिनेट, ॲशेस. बघा इमिटेट, 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इमिटेटचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, कॉपी म्हणजे काय? नक्कल करणे. जज म्हणजे काय? न्याय वगैरे देणं आपण त्याला म्हणतो, त्या संदर्भात तो जज हा शब्द वापरला जातो, न्यायाधीशासाठी वापरला जातो. डिस्क्रिमिनेट हा शब्द आहे, डिस्क्रिमिनेशनच्या केसेस असतात बघा, भेदभाव केला जातो, दुजाभाव केला जातो, त्याला डिस्क्रिमिनेट असं म्हटलं जातं. आणि ॲशेस म्हणजे काय? व्हॅल्युएशन, मूल्यमापन करणे, त्यासाठी हा शब्द आहे. तुम्हाला इमिटेट म्हणजे कॉपी करणे, नक्कल करणे, त्यासाठी हा शब्द इमिटेट म्हणजे कॉपी, नक्कल. पुढे मी जातोय, स्क्रुपलस, स्क्रपलस, स्क्रपलस हा शब्द.
इम्प्रेसिव्ह, स्लो, स्पेंडथ्रिफ्ट आणि केअरफुल ऑफ डिटेल्स. 20 नंबरचा प्रश्न महत्वाचा आहे आणि या शब्दाचा अर्थ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तुमच्या समोर वेगवेगळे शब्द आहे. इम्प्रेसिव्ह म्हणजे छाप पाडणारा, स्लो म्हणजे हळू, स्पेंड थ्रिफ्ट म्हणजे उधळ्या. ओके, इंटरेस्टिंग आहे. आणि केअरफुल ऑफ डिटेल्स म्हणजे एखाद्या गोष्टीचं डिटेल्स घेणारा, काळजी करणारा. आणि स्क्रपलस हा शब्द आहे तो त्यासाठी, केअरफुल ऑफ डिटेल्स साठी हा शब्द आहे. 20 शब्द आणि या 20चे 4 म्हणजे तुमच्या जवळपास एका याच्यात आपण 5, 20 5 100. आजच्या लेक्चरमध्ये जवळपास आपण 100 शब्दांची चर्चा केली, कमी कालावधीत केलेली आहे. आणि असे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे लेक्चर बघू शकतात. मुख्य सेविकेची FASTRACK बॅच चालू आहे, जॉईन होऊन जा. पुढेही मुख्य सेविकेची अजून 128 जागांची जाहिरात येणार आहे. अजिबात म्हणजे रिलॅक्स राहता येणार नाही तुम्हाला. आणि डिपार्टमेंटल मुख्य सेविकेची 272 जागांची जाहिरात, त्याचं डिटेल्स आलेलं आहे, ती जाहिरात सुद्धा कधी प्रसिद्ध होईल. चला तर सगळ्यांना शुभेच्छा आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, ज्या ज्या महिला भगिनी आहेत ज्यांना या ठिकाणी काम करायचं आहे भविष्यामध्ये. थांबूया, धन्यवाद.